नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varshafashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत अशा पद्धतीचे माझ्याकडे ब्लाऊज पीस आहे. तुमच्याकडे कोणताही कपडा असेल, छोटा मोठा, जास्त काय मोठा लागणार नाही, कोणताही कापड घ्या, कॉटनचा घ्या, साधं घ्या, साडीचं घ्या, कुठलाही कपडा घेतला तरीही चालेल. आणि फक्त 9.5 बाय 11.5 इंचाचा अगदी छोटासाच आपल्याला कपडा लागणार आहे इथे आणि जास्त वेळ पण नाही लागणार आणि प्रत्येकासाठी उपयोगी येणारी अशी ही आयडिया आहे आजची. आणि ही आयडिया बघितल्यानंतर तुम्ही बनवल्याशिवाय राहणार नाही याची खात्री आहे मला. इतकी कमाल अशी आयडिया आहे आणि सगळ्यांसाठी युजफुल आहे. तुम्ही स्वतःसाठी बनवू शकता, तुमच्या मिस्टरांसाठी बनवू शकता, मुलांसाठी बनवू शकता. इतकी कमाल अशी आयडिया आहे आणि तुम्ही बघून म्हणजे आता बघा, तुम्ही हा व्हिडिओ संपल्यानंतर तर बनवणारच आणि ज्या ताईंनी बनवली त्यांनी मला कमेंट करून पण सांगा आणि अजून कोणत्या ताई बनवणार आहेत ते पण मला कमेंटमध्ये सांगा. आणि खरंच ही jugaad म्हणा, ही आयडिया तुम्हाला आवडली तर लाईक तर आवर्जून करा आणि कमेंट पण आवर्जून करा. मी तुमच्या प्रत्येक कमेंटला रिप्लाय करते आणि तुमच्या मतांचा पण मला आदर असतो. आणि तुम्हाला अजून कोणते नवीन व्हिडिओ बघायला आवडतील ते पण मला कमेंटद्वारे तुम्ही कळवू शकता, मी त्यावरती पण व्हिडिओ बनवेन. तर चला आता जास्त वेळ लागणार नाही, 5 ते 10 मिनिटांमध्ये बनवून तयार होणारी आहे. झटपट आणि युनिक आणि खूप युजफुल अशी आयडिया आहे, तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. तर चला आता जास्त वेळ न घालवता लगेच आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आपल्याला फक्त एवढा एकच पीस लागणार आहे. इथे नाही आपल्याला गोणीचा वापर करायचा आहे, नाही झिपचा, नाही फॉर्मचा, कुठल्याही प्रकारचा वापर आपण इथे करणार नाही आहोत. तर याची लांबी आहे 11.5 इंच आणि रुंदी घेतलेली आहे मी 9.5 इंच. ठीक आहे, तर 9.5 बाय 11.5 इंचाचा आपल्याला हा एक पीस घ्यायचा आहे आयताकृती आणि जिकडनं 11.5 आहे त्या साईडने आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचा आहे. ठीक आहे, म्हणजे लांबीनुसार आपण हा फोल्ड केलेला आहे आणि फोल्ड केल्याच्या नंतर आपला 5.75 इंचाची घडी झालेली आहे. ठीक आहे, आता यानंतर आपल्याला काय करायचं आहे, थोडंसं अंतर इकडनं सोडून द्यायचं आहे जिकडनं आपला फोल्ड भाग आहे. साधारणतः मी एवढा अंतर ओपन ठेवणार आहे आणि इथून आपल्याला स्टिच करून घ्यायचं आहे इथपर्यंत. तर एवढा भाग आपल्याला ओपन ठेवायचा आहे. साधारण 2 बोटा भाग मी ओपन ठेवला आहे आणि इथपासून तर इथपर्यंतचा आपल्याला स्टिच करून घ्यायचा आहे. तर बघा अशा पद्धतीने आपण इथपर्यंत स्टिच केलं आहे आणि हा जो भाग होता हा ओपनच ठेवलेला आहे. ठीक आहे, आता यानंतर आपल्याला अशा पद्धतीने ही घडी करून घ्यायची आहे. ठीक आहे, इकडनं आपण स्टिच केल्याच्या नंतर तर बरोबर अशा प्रकारे स्टिच केलं. आता इथे पण आपल्याला थोडासा भाग ओपनच ठेवायचा आहे. साधारण एवढा भाग आपण ओपन ठेवणार आहोत आणि इकडे आपल्याला स्टिच करून घ्यायची आहे या पूर्ण पार्टवरती आणि एवढा भाग आपल्याला ओपन ठेवायचा आहे. जसं आपण इकडनं पण थोडासा भाग ओपन ठेवला होता सेम त्याच पद्धतीने पण स्टिच करून घेऊ.
धागे वगैरे निघत असतील तर ते आपण कटिंग करून घेतलेले आहे. तर बघा इथे पण आपण एवढा पार्ट आहे तो ओपनच ठेवलेला आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने आता इथून आपल्याला कपडा पलटी मारून घ्यायचा आहे. जिकडनं तुम्ही कुठूनही ओपन करून घेऊ शकता, इकडनं केलं तरी चालेल, इकडनं पण आपण थोडासा भाग ओपन ठेवला आहे. आता आपण हा कपडा पलटी पण मारून घेऊया. तर अशा प्रकारे आपण हा कपडा राईट साईडला टर्न करून घेत आहोत. अगदी इझिली पलटल्या जातं ते. व्यवस्थित याचे कोणी कोपरे टोक बाहेर काढून घ्यायचे आहेत. तुम्ही कोणत्याही टोकदार वस्तूंनी हवं तर याचे टोक वगैरे बाहेर काढून घेऊ शकता किंवा हाताने केलं तरी चालेल. अशा प्रकारे आपण हा पलटी पण मारून घेतलेला आहे. ठीक आहे, आणि इकडनं थोडंसं ओपन आहे तो आपण नंतर स्टिच करणार आहोत. सध्या तरी आपण तशीच घडी ठेवलेली आहे. ठीक आहे, आणि ह्या साईडने आपल्याला 1.5 इंचावरती एक मार्क करून घ्यायचा आहे. तुम्ही 1.5 घेऊ शकता किंवा 1 इंच घेतलं तरी चालेल. मी 1.5 इंच घेतलेलं आहे आणि 1.5च्या वरती आपण 1 इंचावरती मार्क करून घेतलेला आहे. ठीक आहे, आणि इथे एक आपण लाईन पण ड्रॉ करू. तर बघा अशा पद्धतीने आपण एक लाईन ड्रॉ केली. तुम्ही इकडच्या साईडने पण करू शकता किंवा या साईडने पण करू शकता, कुठूनही लाईन ड्रॉ केली तरी एकच आहे. आता आपण यावरतीच स्टिच पण करून घेऊ आणि इकडे अजून ओपन पार्ट आपला आहे असाच आहे. तर बघा अशा पद्धतीने आपण यावरती स्टिच पण करून घेतलेला आहे. अशा जिथे आपण 1.5 इंच आणि 1 इंच अशी मार्किंग केली होती तिथे. आता इथे जो ओपन पार्ट आहे इथे तुम्ही असे शिलाईतून उरलेले छोटे छोटे कतरण पण भरून घेऊ शकता आणि या साईडने पण आपण शिलाईतून उरलेले छोटे छोटे कतरण भरून घेणार आहोत. किंवा तुमच्याकडे कापूस वगैरे असेल तर तुम्ही तोही भरून घेतला तरीही चालेल, काहीच हरकत नाही. ठीक आहे, तर मैत्रिणींनो आमच्या घरी असे कापसाची झाडं लावलेली आहेत मी आणि त्याला अशा प्रकारे हा कापूस येतो. अगोदर हिरवा असतो हा, नंतर वाळल्यावरती अशा प्रकारे होतं आणि मग तो मी या गोणीमध्ये भरून ठेवलेला आहे. ठीक आहे, आणि हाच आपण तो जो तयार केलेला आहे त्यामध्ये भरून घेणार आहोत. हा रेशीम कापूस आहे. ठीक, तर अशा प्रकारे माझ्याकडे कापसाची कैरी आहे आणि मी याच्यातूनच फोडून ठेवलेला कापूस होता जो तुम्हाला आत्ता मग अशी गोणीत दाखवला, तर तोच कापूस मी घेत आहे इथे आणि बिया सगळं भरून घेत आहे. हा रेशीम कापूस आहे, वातीचा कापूस नाही जो आपण दिव्यासाठी वगैरे बनवतो ना तो कापूस नाही, हा रेशीम कापूस आहे. आणि हा घरगुती म्हणजे झाड लावलेले आहेत मी तर त्याचाच कापूस आहे. तुम्ही तुमच्याकडे कापूस नसेल तर म्हणजे कतरणं भरून घेतले तरी चालेल. आणि इकडून जो पण भाग आहे इकडनं पण आपण कापूस भरून घेणार आहोत पूर्णपणे. आणि जो पुढं पण आहे 1.5 इंचाचा पार्ट तिथे पण आपण हा पूर्ण कापूस भरून घेणार आहे. तर चला मी आता हा पूर्ण कापूस भरून घेते आणि हा पूर्ण कापूस भरून झाल्याच्यानंतर तुम्हाला दाखवते. ठीक आहे.
तर अशा प्रकारे मी या संपूर्ण ह्याच्यामध्ये कापूस भरून घेतलेला आहे. ठीक आहे, आणि इकडे पण आपण कापूस भरून घेतलेला आहे. आता हा जो ओपन पार्ट आहे हा आपल्याला सुई आणि धाग्याने स्टिच करून घ्यायचा आहे, कारण की आता यावरती आपल्याला मशीन नाही चालवायची, हे आपण सुई आणि धाग्याने स्टिच करून घेऊया. ठीक आहे, तर मी ह्याच कलरचा धागा घेतलेला आहे. तर सेम कलरचा धागा घेतलेला आहे, म्हणजे आपलं ते वरतून दिसून पण येऊ नये यासाठी. तर व्यवस्थित असे आपल्याला इथे अगदी जसे आपण हात शिलाई करतो तशा पद्धतीने स्टिच करून घ्यायचे आहे. तर अशा प्रकारे मी इथे स्टिच पण करून घेतलेले आहे सुई आणि धाग्याने. आता इकडे जो ओपन पार्ट आहे इथे पण आपल्याला स्टिच करून घ्यायचं आहे, पण त्या अगोदर तुम्हाला जर अशा पद्धतीने रेडीमेड नाडी असेल तुमच्याकडे अवेलेबल तर तुम्ही ती अशा पद्धतीने यामध्ये घालून स्टिच करून घ्यायचं आहे, किंवा मग ह्याच कापडाची नाडी बनवून घेतली तरीही चालेल, काहीच हरकत नाही. तर दाखवते मी तुम्हाला, याची लांबी आहे 5.5 इंच आणि रुंदी घेतलेली आहे 3 इंच आणि याचंच आपल्याला अशा पद्धतीने हे हँडल पण तयार करून घ्यायचं आहे. दोनही साईडने फोल्ड करू आणि अशा पद्धतीने आपण हे हँडल तयार करून घेऊ. तर अशा पद्धतीने आपण हे हँडल पण स्टिच करून घेतलेलं आहे. आता इथे आपल्याला हा जो ओपन पार्ट आहे ह्याच्यामध्ये अशा पद्धतीने स्टिच करायचं आहे, जसं आपण इकडनं केलं सेम त्याच पद्धतीने. आणि इथे आपल्याला हा स्टिच करण्याच्या अगोदरच या अशा पद्धतीने घालून घ्यायचा आहे बरोबर मध्यभागी आणि अशा पद्धतीने ते स्टिच पण करून घ्यायचं आहे. ठीक आहे, तर चला मी हे स्टिच करते सुई आणि धाग्यानेच आणि मग दाखवते तुम्हाला स्टिच झाल्याच्या नंतर. तर मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपण हे हँडल पण स्टिच करून घेतलेलं आहे आणि इकडचा जो ओपन पार्ट होता तो पण आपण सुई आणि धाग्याने स्टिच करून घेतलेला आहे, जसं आपण इकडचा केला होता सेम त्याच पद्धतीने. तर तुम्हाला अंदाज आलाच असेल आपण ही काय बनवलेलं आहे. तर ही phone pillow आहे, म्हणजे मोबाईल ठेवण्यासाठी उशी म्हणू शकता तुम्ही अशा पद्धतीने. तर आपण ही बनवलेली आहे घरच्या घरी आणि तेही एकही रुपया खर्च न करता. आणि काम झाल्यावरती तुम्ही म्हणजे जेव्हा मोबाईल बघायचा असतो त्यावेळेस अशा पद्धतीने ठेवू शकता किंवा अशा पद्धतीने पण ठेवू शकता. अशा पद्धतीची आपली पिलो बनवून रेडी झालेली आहे आणि बघा किती सुंदर आहे. आणि तुम्ही काम झाल्यावरती असं कुठेही हँग करून ठेवू शकता ही पिलो. अशा पद्धतीने आपण इथे हँडल पण दिलेलं आहे. तर मैत्रिणींनो, कशी वाटली तुम्हाला आपली आजची ही आयडिया ते पण मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि वेळात वेळ काढून तुम्ही आपला आजचा हा व्हिडिओ इथपर्यंत बघितला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray. आणि बघा काम झाल्याच्या नंतर तुम्ही अशा पद्धतीने कुठे हँग करून ठेवू शकता.
जेव्हा मोबाईल बघायचा असेल त्यावेळेस तुम्ही अशा पद्धतीने घेऊ शकता आणि असा हा मोबाईल ठेवू शकता आणि काम झाल्यावरती हे हँडलचा तुम्ही वापर करू शकता. आणि खूप सुंदर सावकाश स्टेप बाय स्टेप मैत्रिणींनो मी तुम्हाला या फोन पिलोची कटिंग आणि स्टिचिंग दाखवलेली आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला आपली आजची ही आयडिया कशी वाटली ते पण मला कमेंटद्वारे नक्की सांगा आणि आवडली असेल तर लाईक पण करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर पण करा. आणि युनिक आहे, युजफुल आहे, खूप कामाचे आहे. हल्ली सर्वच जण मोबाईल बघतात आणि हात धरून धरून कंटाळा पण येतो, तर तुम्ही अशा पद्धतीने घरच्या घरी jugaad पण करू शकता मोबाईल बघण्यासाठी. कशी वाटली आयडिया ते नक्की मला आवर्जून सांगा कमेंटमध्ये. तर मुलांना काही शाळेचा अभ्यास वगैरे करायचा असेल आणि तो जर मोबाईलमधला असेल तर तो अशा पद्धतीने ठेवून पण मुलं अभ्यास करू शकतात. आणि तुम्हाला पण काही महत्त्वाची रेसिपी कुठं काही पण मोबाईलवरती बघायचं असेल तर तुम्ही पण अशा पद्धतीने हातामध्ये न पकडता असा हा तुम्ही फोन पिलोवरती ठेवून लांबून बघू शकता. म्हणजे डोळ्यांना पण जरासं लांबून बघितलं जातं, थोडासा आराम भेटतो, कारण की जास्त जवळ धरल्यामुळे स्क्रीन टाईममुळे डोळ्यांना पण त्रास होतो. त्यामुळे अशा पद्धतीने तुम्ही हा jugaad नक्कीच करू शकता.